हैदराबाद गॅझेटियरनुसार कैकाडी समाजाला अनुसूचित जमाती ST संवर्गातून सवलती मिळाव्यात या प्रमुख मागणीसाठी सोमवारी 27 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावरती क्रांती मोर्चा काढण्यात येणार आहे.
सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून सोमवारी 27 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजता या क्रांती मोर्चाला प्रारंभ होणार आहे. पुढं जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट इथं या मोर्चाचा समारोप करण्यात येणार आहे. सुमारे 10,000 समाजबांधव या मोर्चात सहभागी होणार आहेत. महाराष्ट्र शासनानं 2 सप्टेंबर रोजी एक GR काढून महाराष्ट्रातील एका मोठ्या समाजाला महाराष्ट्रात सवलती जाहीर केल्या आहेत. त्याच हैदराबाद गॅझेटियरनुसार कैकाडी समाज हा अनुसूचित जमाती प्रवर्गात येतो. एरकुला, बजेंत्री, कुरवा, कोरवा, करुवा, कुरवार, कुरू, नायकन कैकाडी एकच जमात म्हणजे कैकाडी होय. कैकाडी समाज हा संपूर्ण भारतात वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावानं ओळखला जातो. केंद्र सरकारच्या राज्य पुनर्रचना नियमानुसार एखाद्या राज्यातून एखादा प्रदेश वेगळा झाल्यास आणि दुसऱ्या राज्यात गेल्यास त्या जमातींना मिळणाऱ्या केंद्र शासनाचं आरक्षण दिलं पाहिजे असा नियम आहे. म्हणून हैदराबाद गॅझेटनुसार महाराष्ट्रातील कैकाडी समाजाला आदिवासी प्रवर्गाचं ST आरक्षण दिलंच पाहिजे. SC ST राष्ट्रीय आयोगाच्या 342व्या कलमानुसार कैकाडी समाज संपूर्ण निकष पूर्ण करतो. या अनुषंगानं कैकाडी समाजाच्या जमातीचा इतिहास पाहता या जमातीमध्ये सर्व निकष आढळून येतात, त्यामुळं ही मागणी करण्यात येत आहे, असंही अध्यक्ष मदन गायकवाड यांनी स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेला लक्ष्मण जाधव, नागनाथ गायकवाड, किसन जाधव, नागेश गायकवाड, निर्मला जाधव, विष्णू गायकवाड, गोपाळ नंदुरकर, रमेश कंदले आदी उपस्थित होते.
संत एकनाथांच्या भारुड्यामध्ये सुद्धा कैकाडीबाईचा उल्लेख आपल्याला दिसून येतो. म्हणजे आम्हाला सांगायचा मुद्दा काय, जे काही SC ST आयोग, राष्ट्रीय आयोगाने जे काही क्रायटेरिया निश्चित केलेले आहे त्याच्यामध्ये आम्ही त्या क्रायटेरिया पूर्ण करतो. विशेषतः संपूर्ण भारतामध्ये जे काही विशेषतः दक्षिण भारतातले आम्ही आहोत त्याच्यामध्ये तामिळनाडूमध्ये आम्हाला कुरवा, कुरवार, कुरु, नायकार म्हणून ओळखलं जातं. आंध्र प्रदेशमध्ये यरकुला, कैकाडी म्हणून ओळखलं जातं. तेलंगणामध्ये यरकुला, भजंत्री, कुरवा, कोरवा म्हणून ओळखलं जातं. कर्नाटकमध्ये कोरमा, कोरवा, भजंत्री आणि महाराष्ट्रामध्ये कैकाडी. म्हणजे त्यांचे काही उपजाती आहेत गॅझेटप्रमाणे, याच्यामध्ये पामलोर आहे, गाव कैकाडी आहे, उंची कोरो आहे आणि केरळामध्ये सिद्धनागर आणि पॉंडिचेरी, कटनायर अशी अनेक राज्यात वेगवेगळी नावे आहेत. 27 ऑक्टोबर 2025 रोजी एक भव्य असं क्रांती मोर्चेचं आयोजन आम्ही या निमित्तानं करतोय.
त्यात प्रामुख्यानं माजी आमदार लक्ष्मण माने साहेब आहेत, त्याच पद्धतीनं मोहोळचे आमदार यशवंत तात्या माने साहेब आहेत, त्याच पद्धतीनं कल्याणचे माजी आमदार नरेंद्र पवार साहेब आहेत. हे तिन्ही आमच्या समाजाचे घटक नेतृत्व त्यांनी आमदारकी म्हणून या ठिकाणी भूषवलेले आहे. या तिन्ही मंडळात नेत्या मंडळींच्या माध्यमातून आणि आत्ताच आपण उल्लेख केल्याप्रमाणे यशवंत तात्या माने साहेबांनी हा विषय खासदार सुनील तटकरे साहेब असतील, आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, या दोघांच्याही माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना देखील हा विषयासंदर्भात सखोलपणाने चर्चा केली आणि केंद्राचं नेतृत्व अमितभाई शहांकडे हा विषय अंतर्गत येत असल्या कारणानं त्यांची देखील वेळ आमच्या समाजासाठी मागितलेली आहे. त्यांच्या माध्यमातून देखील शासन स्तरावर आमची भूमिका मांडायचं आणि आमच्या समाजाला न्याय घेण्याचा प्रयत्न सुरू आहे.